आज आपण बनवणार आहे पास्ता रेसिपी. हे बघा, गरम पाणी केले, त्यात पास्ता टाकून घेतलाय. चिटकू नये म्हणून थोडंसं तेल टाकून घ्यायचं. पाच मिनटं छान उकडून घ्यायचा पास्ता. पास्त्यासाठी लागणारं साहित्य: चार मिरची कट करून घेतली, थोडीशी कोथिंबीर, एक टमॅटो, अर्धा कांदा, नमक, तेल. आणि आपण आता पास्ता उकडून घेतलाय. चला तर मग बनवूया. यातलं पाणी काढून घेऊया. चला तर मग बनवूया पास्ता. हे पहा, घेतलाय मी पाण्यातून काढून, असा सुका सुका होतो पास्ता. कढई ठेवली मी, गॅस चालू केलाय. त्यात आपण तेल घालून घेऊया. दोन चमचे तेल घातलंय. आता आपण कांदा घालूया. जी आपण आता मिरची फ्राय करून घेतली ना ही वाली, ही मिरची टाकून घेऊया आणि याला छान असं फ्राय होऊ देऊया. चला तर मग आपण आता हे टॅमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकूया. पास्त्याला आपलं छान टेस्ट येते. आवडत असेल तर भाज्या पण घालू शकतो आपण तेलामध्ये. आता हे मीठ पण घालूया आणि आपण याला छानसं हलवून घेऊया. दोन मिनटं फोडणी तयार करून घेऊया. आता आपली फोडणी तयार होत आली, तर याच्यात आपण हा पास्ता पण टाकून घेऊया. ही कोथिंबीर आणि माझ्याकडे थोडीशी कांद्याची पात पण होती, ती पण टाकून घेते. छान लागते पास्त्यामध्ये. आता याला आपण मिक्स करून घेऊया. दोन मिनिटात तयार होते. एकूण पाच मिनिटामध्ये पास्ता आपला तयार झाला. दोन मिनिटं आता झाकून ठेवायचं. हळद आवडली तर घालू शकता, असं पण छान लागतं, दिसायला पण छान, खायला पण टेस्टी लागतं. आता आपण हा पास्ता दोन मिनिटं झाकून ठेवूया. हे पहा, आपला दोन मिनिटात तयार झाला पास्ता. माझा पास्त्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.